गाईनं जगाय शिकवलं. हिच्या जीवावर आम्ही सात गाया केल्या आणि त्यातली एका गायला अक्षरशः गाय तर कमी किमतीची होती, हिच्यासारखीच होती बोंडी देखणी, पण नशीब बेकार हो, गाय बसलेली उठण.
हिच्या जीवावर लय म्हणजे लय झालाय तोटा.
केलेली प्रगती आमची
तसं ही एक गाय बरं का, ह्या गाय पण ही म्हणजे ह्या गायच्या पायात पण लक्ष्मी आहे. ही काय मी एकात आणली नाही किंवा काय नाही, ही माझ्या घरच्या गायच्या जी म्या पहिल्यांदा गाय आणली होती तिचं कालवड आहे. तिची आई काय आता राहिली नाही आपल्यापाशी, पण तिच्या लेकीचे चार पाच येत झाले ते ह्या कालवडीची. माझा ओंकार जन्मला होता तेव्हा ही म्हणजे ह्या पण कालवडीनं जन्म जन्म घेतला होता. ओंकारचा जन्म हा ओंकारचा
दोन्ही संघाची जायची, ओंकाराने ही संघाची जायची, पण हिनं मागले आता लय त्रास दिलता म्हणून राग राग आम्ही ही काय काढली होती, तुम्हाला खोटं बोलत नाही. आणि खाली हिला पंधरा हजार रुपयाला मागितली होती.
नाही दिली आम्ही.
राहू दे म्हणलं दारात माझ्या, नुसतं वैरण खाऊन जर शांत टाकलं तर रानात घालाय होईल म्हणलं. पण कसं आहे, ज्या चित्राला आपण जीव लावलाय का नाही ती एकाच नाही कधी. ती लहानाची मोठी आपल्या दारात झाली, होय लहानाची मोठी दारात झाली. लेकरं हिच्या पशी खेळते, ती म्हशीच्या अगोदर हिचं दूध होतं, म्हशीसारखं हिचं दूध आहे.
जशी म्हशीला क्वालिटी ना बहिणीनं दुधाची दुधाला म्हणजे जी म्हशीला फॅट डिग्री काय म्हणते ते ती सगळं क्वालिटी
क्वालिटी हे बघा, म्हशीसारखी जर्शी जी येत नसते, पण हिचं दूध कसं आहे, म्हशाळ असा वास येत नाही, पांढरी शिपट दूध आहे, साय पांढरी शिपट येणार.
नाही
जर्शी आहे मान्य आहे, पण हिची कसं आहे फॅटला क्वालिटी.
दुधाला तिच्या क्वालिटी तशी आहे.
आणि ह्याच्या अगोदर ही चहाला सगळं घरात जी वापरत होती का नाही, ह्या गाईचंच दूध होतं. आज ही लागली त्या म्हशी माया कराय, पण जिना आपल्याला सगळ्यात जास्त आधार दिला त्याला विसरली. ज्यावेळेस आपल्यावर कमीत कमी पंच्याहत्तर हजार रुपये कर्ज होतं, एवढ्या एका गाईनं फेडलं, एका झटक्यात फेडलं. तिथनं पुढं आम्ही जगाय शिकलो, कारण हिनं सकाळीच तुम्हाला सांगितलं होतं आम्हाला जित्राबानी वर काढलं तसं ह्या एकल्या गाईनं त्यावेळेस जगाय साधन नव्हतं, पंच्याहत्तर हजार रुपये ह्या एकल्या गाईनं कर्ज फेडलं.
लय अडचणीतनं लय लय संघर्ष केलाय जेवणात.
आणि सांगायचं तुम्हाला एक ह्यातला मुद्दा बरं का, ज्यावेळेस हिला भरायची वेळ आली त्यावेळेस आमच्याकड एकशे दीडशे रुपयाला भरत होती डॉक्टर इंजेक्शन, आमच्याकडे दीडशे रुपये नव्हते,
दीडशे रुपयाला किती रुपये कमी होतं?
वीस रुपये कमी,
वीस रुपये कमी होतं बहिणीनं. खरं सांगतोय, आई शपथ घेऊन सांगते मी, खोटं बोलत नाही. आज सणासुदीचं वीस रुपये कमी होतं. ते डॉक्टर भरून गेलं, डॉक्टरांना सांगितलं की वीस रुपये कमी आहेत. ते डॉक्टर पण कायमच होतं, त्यामुळे म्हणलं असू देत आहे काय नाही, परत येण्याला देऊन टाका, काय सुद्धा अडचण नाही.
एकशे तीस रुपये मध्ये त्यांनी आपली गाय गाब घालवून दिली.
आणि गाब राहिलं कालवाड पहिल्यांदा माहित सुद्धा नाही की बाबा आपलं कालवाड गाब नाही आहे मनुष्यना. मी ह्यांना म्हणायचे अहो कालवाड तपासा गाब नाही का बघा, हे नाही म्हणायचं अगं.
कळल थांब, आता नाही कळलं, पाचव्यात नाही कळलं, सहाव्यात तर कळतंय, कारण की सहाव्या महिन्यापासून थोडी थोडी कासवटा करायला चालू होतंय. मग तेव्हा सहाव्या महिन्यात जेव्हा गायला लागला आणि जेव्हा का कालवाडा कास करायला लागलं त्यावेळेस तर मग मग ह्यांना मी म्हणलं अहो खरंच कालवाड शंभर टक्के आपलं गाब नाही म्हणलं, ह्याला उशी उशी आता पेंड भरडा काय असेल ते चालू करू. मग ह्यानी काय म्हणलं लगे लगे करायला नका, पहिल्यांदा आहे पहिला रू कालवाड आहे, लगे भरडा पेंड चालू करत नाही ती.
कसं होतं, कास परत घट्ट जास्त होते, परत त्याला मस्टडे दगडी व्हायचं बिहारात.
त्या हा
आणि तुम्हाला खोटं बोलत नाही, पहिले येताला दहा लिटर पिळलेली बाय मग
लय म्हणजे लय बाय मग माझी शानी लय गुणाची हाय,
बारकं लेकरू मांडी घालून झोपून धार काढू द्या, अजिबात हालत नाही किंवा लाथ हाणत नाही.
काय सुद्धा करत नाही. ह्या वंकार धार काढतो, दादू धार काढतो, ह्यांनी काढते तर मी काढते, आम्ही चौघं पण हिची धार काढतो. हे वंकार तर बसून मांडी घालून धार काढतो, पण कधी काय सुद्धा करत नाही. पाऊस आल्यावर इकडे तिकडे गेल्यावर माशी ही बसल्यावर मग एवढा तेवढा पाय ती हलवती, पण जाणून बुजून लेकराशीनला मारलंय मला मारलंय आजपर्यंत नाही.
आता हिचं फक्त एकच खोड वाईट आहे, आम्ही लहानाची मोठी सांभाळली त्यावेळेस काय हिंडाई नेत नव्हतो, रानात बांधत नव्हतो, घरीच असाय, त्यामुळे येसन घातली नाही. आणि आता जर आपल्या रानात जर न्यायचं म्हणलं पिकं निघाल्यावर हे, तर ह्याला येसन नसल्यामुळं पाय रिकाम करायचं कोणीकडे बी दारा दारा ओढत, त्यामुळे हिला आम्ही घरनं हलवतच नाही.
येस नाही बघा, ऐकत नाही व वरदार
बाकीचे गुरं रानात वगैरे नेऊन बांधतो, पण ह्याला कुठं नाही दारात हलवत.
एवढं मात्र आहे बरं का, माझ्या वंकारचा जन्म आणि ह्या गाईचा जन्म बरोबरची आहे ती बघा ही दोन्ही, त्यामुळं ध्यानात आहे ती. तेव्हापासून जी कालवाड
ध्यानात असू दे, पण ह्या गायीनं जगाय शिकवलं. हिच्या जीवावर आम्ही सात गाया केल्या आणि त्यातली एका गायीला अक्षरशः गाय तर कमी किमतीची होती, हिच्यासारखीच होती, भोंडी देखणी, पण नशीब बेकार हो, गाय बसलेली उठण.
हिच्या जीवावर लय म्हणजे लय झालाय तोटा,
केलेली प्रगती आमची एका क्षणात गेली, तरी पण ह्यांना आधार दिला, झटक्यात तिचं कर्ज फेडून टाकलं.
ये झालेली गाय.
कसं असतं, प्रत्येक दिवस चांगलं येतेला असं काही नसतंय,
वाईट पण आयुष्यात घडतात, वाईट दिवस येतात,
आणि आमच्या मागं वाईट तर जास्त आहे पण चांगलं काही नाही. पण कसं आहे, त्या परमेश्वराची कृपा आहे आणि ह्यांचा आशीर्वाद आहे, एक नाही दिवस नक्की येणार,
वाट बघत बसायचे तेवढे आहे का नाही.
येणार म्हणजे येणार, वाट बघत बसायची नाही. आपला हाही कष्ट सोडायचं नाही, जिद्दीनं करत राहायचं, एक ना एक दिवस आपला अवश्य येणार.
ह्याच्या आधी आपण कवाच सांगितलं नव्हतं की ती गाय बसली होती, याय झाल्यानंतर ना तिचं कासवटा मोठा होता, प्रत्येक जण हा
तिचं वासरू माग सरलो, गय दररोज उठवायला दहा माणसं नाही, कुठं आणायची? आपण बघायला गेलो तर आम्ही दोघं कुणाला बोलवता दररोज?
अक्षरशः परत तिला पाच ते सहा हजार रुपये नुसते गाय रिकामी करायला डॉक्टरला दिलं. ती पाच ते सहा हजार रुपये कसं कसं दिलं, कसं कसं इतकं म्हणजे सांगाय गेलं मागलं मागलं दिवस जर आठवलं ना थरकाप येतो अंगावर, इतकं बेकार ते दिवस होतं मागचं. पण कसं असतंय, काळ आणि वेळ एकदा निघून गेली का नाही मग काय ही नसतंय. आता ती वेळ पण निघून गेली आणि ती काळ पण निघून गेला आणि ती गाय पण गेली, ती गाय पण आपल्यापाशी नाही आता. त्यामुळं वाईट वाटतं इथं काळजाला.
असू द्या, जे नशिबात आहे ती हुलेशिवाय राहत नाही. आपण किती जरी
एवढा आहे, पण आज मागला आठवून आपण जे रडतोय ना, मागला आठवायचं नाही हो. आपण आता एक एक पाऊल पुढं टाकत चाललोय. दिवस आता आपलं कुठं तर चांगलं आले तर आपले आता कुठं तर रोटेशन बसायला लागली, त्यामुळं मागं आता फिरून आपल्याला वळून बघायचं नाही.
असं नाही माझ्या ध्यानातनं जाईल का,
ध्यानात ना कुणाच्याच जात नाही, पण जर आपण मागं वळून बघायला लागलो ना तर आपल्याला त्रास होत जातोय.
जे माझ्यावर अन्याय ज्याने ज्याने केला, जे जी मला बोलली, जे जी माझ्या म्हणजे माझ्यावर अन्याय केला, मला त्रास दिला, ती ध्यानात नाही. ह्यांनी किती जरी म्हणलं तरी हिथनं माझ्या कुठं जाणार नाही. कारण की म्या लय म्हणजे माझ्या जीवाला माहित आहे मी कसं कसं दिवस काढले ते. बोलून काय उपयोग नाही ह्यांना.
सणासुदीचं ना आमुष्या तू अजून सकाळी सारखं काय रडाय चालू करू नको.
मी रडत नाही हो, पण जे माझ्या संग घडलंय ना ती कुणा संग घडू नये ही अपेक्षा करते, आहे का नाही बहिणीनं? तर बहिणीनं सांगा माझी म्हैस कशी आहे आणि माझी ही घरचं कालवाड कसं आहे ते. लय गुणाची आहे व गाय माझी ही. जसं लेकरावर जीव आहे ना तसं माझ्या चित्राबावर जीव आहे. मी लांब असले तर
आणि सगळ्यात जास्त ह्या गायीवर आणि त्या म्हशीवर ओंकारचा जीव जास्त आहे.
जास्त आहे, जास्त आहे तेवढं मात्र आहे.
हिला ज्यावेळेस शिकायचं म्हणलं त्यावेळेस ती एकलाच कळत नव्हतं, पण नाही दाव धरूनच बसायचा.
नाही म्हणायचा.
आणि त्याच्या जिद्दीमुळं गाई ही दारात राहिली. नाहीतर आम्ही त्यावेळेस पंधरा तर पंधरा देऊन टाकणार होतो. दोन अडीच वर्ष हिला हायशी सांभाळली होती, गाब गेली नाही म्हणून. पण कसं असतंय, म्हण आहे हो, कुठलं तर काम आणि कोणी तर अडवलेलं एक ना एक दिवशी त्याचं फळ भेटतं.
नक्की फळ भेट
आज ओंकारनं त्यावेळेस ह्याचं काय ते ओंकारचं निज नातं तसं होतं. ओंकार बी बारका होता, ही बारकी होती. तसा विचार करायला गेल्या ओंकारनं तर बरं का हे संग खेळलाय.
खेळाय ते असं
ही पहिलं चित्र आमच्या दारात असं आहे की चित्रा मोठं झालं, ओंकार बारका होता, की बसलेला असलं ओंकार हे या आधार घेऊन उभा राहायचा. पण कधी हे ना त्याला तोडवलं नाही किंवा ढकलून दिलं नाही, काय नाही. आणि तीच लेकरू आज ह्याला मिठ्या मारून बोलत बसतं ह्याच्या संग.
खाया टाकतंय, खाया टाकतं, गप्पा हाणत, त्या गुरांपाशीच असतं. त्याचे ते काय बोलतो गुरातनी गुणांट, त्या गुरातनीच रमत, गुरातनीच असत.
त्याला जर सांगितलं जा अभ्यास कर जा म्हणलं तर एखादं काय म्हणतं, घरात अभ्यास करत बसू नाही, एक ठेकं घेणार आणि ती जर इथं बांधली असली तर इथं अभ्यास करत बसणार, ती इथं बसणार आणि ती तिथं बसणार. ह्याच्याकरता माणसाला जसं आपण जीव लावतो तसं जित्राबाला लावा. जित्राब बी आपल्या वेळेला ना हाकेला धावणार आणि उपयोग.